हे पायल, किती बच्चा झाल्या? किती करा करा सांग, किती?
5 दिवस उपवास होता माझा.
उपा 5 दिवस
म्हणून आज वसपा काढलाय.
करायला चाललो.
बरोबर.
बघितलेली हो कधी ती ना तुझी? हा, चिकन लेग पीस का पॉपलेट लेग पीस? थोडा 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 थोडा. हो.
तिसरी ना.
क पायलची नाही नाही, तिसरी, दुसरी अच्छा हा, तिसरी घेतली.
पायल ताई.
मगाशी दोन घेतलेली तिने. त्यानंतर पंकजजी पण आम्हाला खूप सपोर्ट केला, कारण की लग्नानंतर कोणाला प्राधान्य देणं, गाण्यात काम करणं. मला फेस मी ओळखतो या फेसला, तुम्ही पण बघितलेला असेल. विनायक माळीचा जो कॅरेक्टर असतो त्याच्या मस्त वाटते तुम्हाला सर्वांना भेटून. असेच व्हिडिओज आणि ब्लॉग. आता thank you, thank काय किती की ए साडी नाही करत असेल ना, येणारा जो फ्युचरचा कोण असेल हजबंड, सांगायची गरज नाही.
साडी सुटायला आली पाहिजे.
चहा बनवायला स्पेशल पाहिजे नाही का? <laughs>
चहा बनवणारा, भाकऱ्या बनवणारा, जेवण बनवणारा, सगळे भांडी बिंडी घासणारा.
मग तू का करशील? नाचायला बघत.
नाही मला.
हे गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो ऐरोलीला. ऐरोलीला असं आहे की आमचं गाणे आले चांदणं पडतंय आणि तो सॉन्गची लिंक मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ज्यांनी यांनी गाणी बघितले नसेल तर जाऊन बघा आणि खूप सारे रील्स बनवा. खूप मजा आली गाण्याच्या शूटला. 2 ते 3 दिवसात ब्लॉग पण येईल, BTS पण येईल या सॉन्गचा. तिथं खूप एन्जॉयमेंट केला. तो ब्लॉग BTS थोडा मोठा असणार आहे. आणि आज आमचं इथे प्रमोशन आहे ऐरोलीला गाण्याचं चांदणं पडतेचा. थोडा आम्ही प्रमोशन करणार आहे. सो आपली टीम येणार आहे चांदणं पडतेची. तर बाहेर मी आलो आहे आणि हे भक्ती, पंकज, स्वप्नील, रिया वगैरे जेवढी आपली टीम होती सर्व गाण्याला बनवण्यात मेहनत करण्यात ती सर्व टीम येणार आहे. बघूया आता कोण कोण येतंय बाकीचं. मला तर माहिती आहे की आपली टीम येते. थांबलोय मी आणि ट्रॅव्हलिंग मला एवढं माती वगैरे काय नाही डोळ्या इकडे येता येता. चला, आणि हे समोर इथे इंटेरियर आहे आपला कोळी आगरी महोत्सव 2024 ऐरोली, जो पहिला वर्ष आहे. तर पहिला आपण आतमध्ये जाऊया डायरेक्ट. एकविराईचं मंदिर तुम्ही लास्टच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल हा, आणि आतमधला पूर्ण ग्राउंड आहे. आणि आल्या आल्या मला भेटलंय दर्पण. म्हणजे नाव तर नव्हतं माहीत, मी विचारला, बट मला फेस मी ओळखतो या फेसला, तुम्ही पण बघितलेला असेल. विनायक माळीचा जो कॅरेक्टर असतो त्याच्या आजूबाजूला सपोर्टिव्ह कॅरेक्टर असतो जेव्हा विनायक माळी ऍक्टिंग करतो, पण सपोर्टिव्ह ऍक्टिंग हा मेवणा म्हणून जास्त असतं ऍक्टिंगला नाही का. आणि खरं तुझी ऍक्टिंग विनायकची तर बेस्ट आहे, पण तू जसं मी बोललो मगाशी दोघं तिघं जण खरोखर खूप भारी घेतात आणि भेटून खूप भारी वाटलं. आणि मला इथे समजलं का भाई थिएटर ऍक्टर आहे म्हणून एवढा लाजवाब आहे, कारण की तुम्हाला लोकांना माहित नसेल, जो थिएटर ऍक्टर असतो ना त्याचा हात कोण नाही पकडू शकत, हे रील स्टार पण नाही पकडू शकत, अल्बम सॉंग वाले पण नाही पकडू शकत. खरोखर खूप भारी. आणि भाई तुझं नाव काय? चला thank you, भेटून खूप छान वाटला. तर जाऊया आपण पुढे.
अध्यक्ष.
कॉपी राईट लागेल मला आता. आणि तुम्ही पाहू शकता इथे श्री स्वामी समर्थाचं कॅरेक्टर केलेलं आहे, जे खूप सुंदर असं कॅरेक्टर करताय ते. काम हो भाऊ, किती वेळ किती वेळ? अरे हो, उरण वरण तू का तुम्ही तर आता वाशीवरून येत होते. काय ना, खरं खरं सांगा भक्ती, किती ट्रॅफिक होती का? नवऱ्याचीच बाजू घे तुम्ही कसली. आणि इथं आमचे सांधना पडते त्यांचे लीड ऍक्टर येतात आहे. आणि वहिनी पण आज आले, वहिनीला सोबत घेऊन आले. बाई काय खर्च घेऊन आले, झोपले वाटते दीदी. चला आता जाऊया. कधीपासून किती वेळ थांबलो कधीपासून तुला? नक्की ट्रॅफिक होती काय? चलो चलो चलो. आणि इधर साहिल ब्रो है, साहिल ब्रो मजे में मजे में मजे में. हे असं जायचं. आणि इथे आमचे टेडी भाऊ, यो ब्रो, मस्त मस्त मस्त. चला आता भेटलेलं पण ये यो. मानसी भेटलेली आहे मला फेस्टिवल मध्ये आणि ती राहायला इथेच आहे. तुझ्या गावाचं नाव काय? ती तलवली, तळवली, तलवली म्हणजे आपली गोठिवलीची आत्या आहे, त्यांच्या बाजूचाच गाव आहे तलवलीला. ए दीदी, तू पण ब्लॉगिंग करते बोलते? अरे वा, चल. आणि इथे बाबा फॅन कोणचे माहिती आहे का तुम्हाला? पायल पाटीलचे फॅन आहेत. पायल आली जस्ट आता इकडं आणि पायलसाठी थांबून आहेत. उद्या पण या, उद्या पण कोणतरी येईल. इथे घाई झाली बघा हिची पायलला भेटायची. दीदी नाव काय तुझं? गार्गी पाटील. हा चला चला बाय. आता जातोय आपण पण पुढे. तुम्ही मसाला पापड खावा.
निलेश, व्हेरी गुड.
एवढे क्राऊड तुम्हाला ना पायलच्या एंट्रीमुळे दिसतंय.
म्हणजे संयोजन चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे आणि बाबांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हा सगळ्यांना मंडळींना खूप साऱ्या शुभेच्छा.
इथं मराठी ऍक्टर आहेत जे आपले नवरा माझा नवसामध्ये होते आणि त्यांची दुसरी मूवी पण येणार आहे. आणि इथं क्राऊड बसला इथे सर्व.
खाण्याचा आस्वाद घ्या आणि आपली संस्कृती आपण जपायला हवी असं मला वाटतं आणि मी इथेच थांबतो.
आणि इथं आहेत आपले युट्यूबर जे आपली फॅमिली आहे त्याच्यामधले आहेत. दादा नाव काय तुझं बाबू?
जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय विजय दादा पाटकर, आपण देखील विनंती करतो की आपणही शुभेच्छा पूर्वक मनोगत आपण व्यक्त करावं.
अर्णव. राहायला कुठे? दीदी तुझं नाव काय?
नमस्कार.
तुझा ब्लॉग बघत असता तुम्ही, कसे वाटतात?
होळी आली होते चंदूदादा पाटील, त्यांची दोन मुलं निलेश पाटील आणि आमचे अरविंद पाटील.
माझा अयोध्येचा ब्लॉग बघितला, कसा वाटला? भारी. आता अजून बाहेर जाणार आहे, नक्की तुला बघायला भेटेल.
तुम्ही एक मार्क केले की ह्यांच्या गळ्यात सोनं आहे, निलेशच्या गळ्यात सोनं आहे, सगळ्यांच्या गळ्यात सोनं आहे, पण चंदूदादांच्या गळ्यात सोनं नाहीये, कारण त्यांना दोन सोन्यासारखी मुलं आहेत ना,
खूप खूप छान. चला असंच आणि ब्लॉग बघितल्यानंतर ना कमेंट करत जा. चला thank you. आणि इथे या साईडला बघा, ते बघा आपली कोल्ही टोपीची आपली संस्कृती आहे ती त्यांच्या डोक्यावर आहे, तुम्हाला बघायला भेटते.
सोन्यासारखी नातवंड आहेत, त्यामुळे त्यांना गरज नाहीये सोनं घालायची. हे सोन्यासारखी सगळे आहेत आणि हे सगळे धडपडत आहेत म्हणून हा कार्यक्रम एवढा चांगला होतोय.
हे बघा
आज आपण सगळे कला
पंकज ठाकूर यांना मानाची टोपी अरविंद दादा यांच्या हस्ते, तसेच वृषालीताई यांच्या हस्ते भक्तीताई यांना मानाची टोपी देण्यात येते आहे. आज सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन श्री अरविंद दादा पाटील यांच्या हस्ते स्वागत होत आहे.
रील साठी.
यांच्या अरविंद दादा यांच्या हस्ते त्यांना मानाची टोपी शाल देऊन त्यांचा सत्कार होतो आहे.
2 दिवसा अगोदर नवस म्हणून गाणे आलंय ठसका मराठी म्युझिक एंटरटेनमेंट या गाण्यावरती, युट्यूब चॅनलवरती. आणि गाणं खरोखर खूप भारी झालंय, ज्याच्यात भक्तीचं सांगायची गरज नाही, कारण की ऍक्टिंग आणि त्याच्यानंतर पंकजनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला, कारण की लग्नानंतर कोणाला प्राधान्य देणं, गाण्यात काम करणं दुसऱ्या व्यक्तीसोबत, आणि खरोखर खूप सपोर्ट नेहमी असतं. आणि आज अजून एक गाणं आमचा लॉन्च झालेला आहे the musical world या युट्यूब चॅनलवरती. आणि गाण्याचे बोल आहे चांदणं पडतंय, याच्यामध्ये स्वप्नील शेळके आणि रिया कडू यांनी खरोखर खूप भारी ऍक्टिंग केली आणि गाणी एवढा भारी आहे ना. आणि गाण्याचे जे बोल आहेत, सिंगर आहेत सोनाली सोनावणे आणि डाकी, विराज डाकी. आणि गाणी आमचे डायरेक्टर इथं केटी साहेब आहेत, DOP RV Ishan दादा. खरोखर गाणी खूप भारी झालेलं असेल. गाणी the musical world या म्युझिक चॅनलवरती आलेला असेल तर तुम्ही जाऊन बघा, गाणी खरोखर खूप भारी झालं. आणि इथे आगरी महोत्सव भरलेला आहे, कोळी आगरी महोत्सव खरोखर खूप भारी. मी पहिल्या दिवशी येऊनच गेलोय, प्रतीकने दिलेलं आमंत्रण मी त्याच्या फुटेज वगैरे तुम्ही बघितले नाही असेल तर माझ्या मॅक ब्लॉग या चॅनलवर जाऊन बघा. महोत्सवची सुरुवात पहिला वर्ष आहे आणि येईलच, थोडा मॅनेजमेंट ओके होता पण भारी झाला. आणि त्याच्यानंतर क्राऊड भरलेला आहे. इथं आल्यानंतर आम्हाला खूप बरं वाटलं का तुम्ही सर्व एवढं प्रेम देता, सपोर्ट करता. आणि गाणी अशीच येत राहतील, आम्ही नवीन नवीन गाणी घेतच येऊ, आमची पूर्ण टीमच आहे इथे. चला, thank you, धन्यवाद. आमचे सोमनाथ दादा, सोमनाथ कोळी, मॅन फ्रॉम दिवाळी कोळीवाडा. आणि गाणी तर तुम्ही बघता दादांचा. दादा कसं वाटतंय? तुम्ही तर भेट होतच असता आपली कुठे ना कुठे.
खूप छान वाटतंय आणि खरंच भरभरून प्रेम द्या माझ्या भावाला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की नक्की. आणि चला अजून नवीन गाणी काढा दादा, वाट बघतोय तुमची जुने गाणी परत बघायला.
लवकर येईल.
लवकर आमचा सपोर्ट असेल, शेअर तर आम्ही खूप सारा करू, फक्त तुम्ही गाणी काढा. आणि इथं आमचे काय बोलतो भाऊ, कसं वाटतंय?
मांडवाची वगैरे चाललाय काय?
<laughs>
आणि आम्हाला खरं बोला, सोमनाथ दादानी मला, मी जेव्हा मी सुरुवात केली ना तेव्हा सोमनाथ दादाच्या इथेच असतो, तेव्हा मला तिथनं बरंच काही शिकायला भेटलं. मला वाटते आम्हाला 2014ला प्रीमियर प्रो आला होता, तेव्हा सोमनाथ दादानी मला प्रीमियर प्रो मध्ये एडिटिंग करायची कशी आणि लट्स काय असतात, म्हणजे आता अंकित भाटियाचे लट्स वगैरे आले, मला सोमनाथ दादानी दाखवलं की अशा क्रिएट करायच्या.
अच्छा अच्छा अच्छा, सर्व काही गोष्टी शिकवल्या का? खूप नाही. आणि सोमनाथ दादा एवढा भारी आहे ना, खरोखर खूप भारी. माझी तर पर्सनल तिकडे भेट झाली, त्यानंतर 3-4 वेळा भेट झाली, खरोखर खूप भारी. दादांना बोललो गाणी घेऊन या जुने, तुमचे गाणी जे चालतात आता घेऊन या एकदा जरा मार्केटमध्ये, नाही का?
नक्की नक्की घेऊ.
जुना तो सोना इथंच पडलेला आहे.
<laughs> चला बाय, thank you दादा. आणि इथे आमचे साईबाबा गाण्याचे जे साईबाबा बनलेले होते, तुम्हाला तर कॅरेक्टर दादांचा माहितच आहे. आणि खरोखर महाराजांची भूमिकेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि मगाशी तुम्ही बघितला स्वामी समर्थांचा जो ऍक्ट केला त्यांनी, सांगायची गरज नाही किती भारी करतात. खरोखर दादा खूप छान करता. आणि आमचा गाणी तर फायनली तर झालं आजच्या दिवशी लॉन्च. चॅनल मध्ये डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं, जाऊन बघा. भेटलेले ताई, इकडेच राहता तुम्ही सर्वजण?
आणि मित्रांनो,
मग किती दिवस फेस्टिवल मध्ये आले तुम्ही?
फरमाईश या ठिकाणी केलेली ते
पहिले. अच्छा, हो हो. आणि उद्या या सॅटर्डे संडे नक्की भेट. पहिल्याच वर्ष तुमच्या ऐरोलीमध्ये भरते ना का फेस्टिवल?
सुरू झाल्यानंतर
आणि मस्त वाटते तुम्हाला सर्वांना भेटून. असेच व्हिडिओज आणि ब्लॉग.
आणि चंदूदादा पाटील साहेब आपली
आता thank you, thank you. आणि आमचं गाणी पण आलंय नुकतंच आता, चांदणं पडते म्हणून गाणी आलेलं आहे. आता स्वप्नीलनीच ऍक्टिंग केलेली आहे, तुम्ही बघा युट्यूबवर जाऊन, the musical world वरती आलेलं आहे. चला, thank you, thank you. YouTube family आज भेटते पूर्णपणे. दादा, नाव काय आपलं? इथंच राहिलं आहे का?
मॅकचा पण धंदा चालू आहे.
<laughs> आज पूर्ण युट्यूब फॅमिली भेटलेली आहे सर्व इकडं. आणि मस्त असंच ब्लॉग बघत राहा, सपोर्ट करा. Thank you so much दादा. चला, बाय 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 बाय. आणि इथं गँग आहे आमची इकडं. भूक लागी, भूक लागी.
आमरे आवऱ्या.
हा, चिकन लेग पीस का पॉपलेट लेग पीस? <laughs> आणि मस्त मस्त शोभतात आता कोली टोपी घालून मस्त मच्छी डायरेक्ट टोपी आल्यावरती ना एक वेगळाच म्हणजे चेहऱ्याला रोनक येते नाही का टोपी पडल्यावरती, जाम भारी वाटते. आणि नुसता नाकात माझे एवढा भास म्हणजे सुगंध बोल, वास नाही बोलू शकत आपण, सुगंधित वास सुटतो
आपण दाखवून दादा तुला ऍक्टर नाही का?
मच्छीचा.
मच्छीचा, जाम भारी मस्त झाले ना.
मस्त आलंय पापलेट.
आणि खास करून जे आयोजक आहेत त्यांच्याच मम्मीनी बनवून दिलेलं आहे.
मला काय बोलले होते काय किड्या झाली दिसतच नाही.
पापलेट भारी झालं.
बरं तुम्ही बरं
बघा, मम्मीचा डायरेक्ट कॉल आलाय.
तुम्ही एवढे पुढे ती मला काय बोलली होती का?
केडी के
क पापलेट खाते टनाटन
पापलेट साहिलनी बघ कसा वहिनीला ना तुला नाही का?
ना ना ती हात मारतो, चान्स मारतो वहिनी मध्येच चान्स मारतो बाबा, तिला लय बेकार काम आहे.
हा, नाही नाही, असू द्या, असू द्या, असते.
तुम्ही हसली हसली पोरगं हसले.
ए
मम्मी चान्स मारते का नाही मधील पापलेट?
बघा, लग्न झाला, पोरगी झाली तरी पण एका ताटाला जेवतात, काय तो प्रेम. आणि इथं बघा, नवीन नवीन लग्न झाले तरी दोन ताट.
नवऱ्याचा प्रेम आहे मग बायको चालू आहे बा, आता भरवील बा नवरा.
बघू बघू भरवते का, बघू का, बघू वहिनी भरवतोय का स्वप्नील भरवतो पहिला बघू. थांबा कोणला. अरे अरे वा, अरे तिकडे वा केडी आहे. सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे. चला आता जेवतोय सर्व, जेवून घेऊया मस्त. भक्तीला बी टाका. नाही रस, अरे इथे रस्सा टाका थोडासा, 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 थोडा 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 टाका, थोडा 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 थोडा.
जेवायला भेटलं इथं. हा स्वप्नीलला टाका नाही, पीस बी टाका. ग्रेव्हीन कसा होल, मी पाप तुलाच लागेल.
तुला घास भरवी ना.
चला, बरीचशी वाट बघितल्यानंतर इथं नॉनव्हेज पेक्षा जास्त सोय झालेली आहे इथं माझी, आणि मम्मीची पण सोय झाली. मच्छी आली फायनली, पापलेट आलेला आहे, पापलेट आलेला आहे इथं, आणि पापलेट सोबत ग्रेव्ही पण आहे.
पापलेट आलाय, पापलेट आलाय. कालवण कसलं आहे? कालवण
आई तुम्ही नॉनव्हेज नाहीच खात का? म्हणजे मटन मच्छी खातच नाही का?
नाही, मी चिकन मटन अंडा खात नाही, फक्त मच्छी आणि भाजी.
मच्छी मच्छी म्हणजे कसं गावी गावी त्यांचे समुद्र जवळच आहे ना नावाला. आणि इथं इथं सौद आहे. सईद आहे, काय झालं जेवण?
माझी आहे नाही, चालू आहे.
झाला. इथं बाबूनी पण घेतले जोर. आणि पायल, ए पायल, किती मच्छ्या झाल्या, किती करा करा सांग किती.
बाया
स्टेजवर आले आले बोलतो भूक लागले बोलतो, पहिला जेवण नाही बोलतो.
5 दिवस उपवास होता माझा,
उपा 5 दिवस
म्हणून आज वसपा काढलाय.
काम काढला. आणि तिचा गाणी खरोखर खूप भारी झाला. पायल, मला जस्ट समजलं होतं तुला गाण्याबद्दल होतं माहित पण नव्हता, गाण्याबद्दल बोलतो तुला माहित नव्हतं बोलतो.
म्हणजे शूट उद्या आहे तर आज समजला तुला मुंबईची बाय. हा, काहीच माहिती नव्हता, डायरेक्ट ऑन the spot गेलो.
आणि गाणे खरोखर त्यात तुझा तो डायलॉग व्हायरल झालाय ना ग, आणि त्याच्यावर मी पण बनवलेलं होतं.
ए ब्रदर, भरपूर झाले, 50,000 रील झाले.
मी अयोध्याला चाललो हे बनवली होती अयोध्याला.
ती त्याची रील आहे. असं आहे का? हा, भरपूर.
हा अयोध्याला चाललो.
हा हा, बरोबर. भारी होती, मस्त होती.
बघितलेली हो कधी?
हा, बघितली बघितली, अयोध्याची बघितली मी.
बघितलेली तू? अरे वा, thank you. चला चला, मम्मीनी वाटतं बघितलेलं वाटतं रील, मला बोलली. आणि मम्मीला आमचा नवस गाणी पण आवडला.
छान आहे, मस्त.
छान आहे ना? नक्की नक्की. आणि गाण्याबद्दल पायल, तुला एप्रिल मध्ये खुशखबरी आहे, खुशखबरी एप्रिल मध्ये
मला
आई टाकू
आमच्या प्रोडक्ट. तुझा बर्थडे असतो कधी? कुठल्या?
25.
25 एप्रिलला. ठीक आहे ठीक आहे, मग एप्रिल मध्ये असेल प्रोडक्शन वर माझ्याच.
चालेल चालेल.
चालेल चालेल. चला आता जेवून घेतो.
नाही चालतं.
चला जेवून झालेलं आहे मस्तपैकी. कसं वाटलं जेवण?
भारी.
भारी. मच्छी किती करा करा बोट्या.
नाही नाही, पनीरची भाजी एक नंबर होती.
<laughs> किती खोटा बोलते रे, किती खोटा. गाईज, तिने पनीरची भाजी नाही खाल्ली, खोटा बोलते खरोखर. मम्मीला पण विचार, मम्मी पनीरची भाजी खाल्ली?
नाही, चिकन खालाय तिने.
हा, आणि तिने मच्छी ना दोन खाल्ले, दोन.
नाही नाही, दोन. मी मच्छी खातो, मी जास्त. हा, आलो आलो.
हा असू द्या असू द्या, तिचे फॅन फॉलोइंग. जा तू, जा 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 तू आरामात जा, आरामात जा. फॅन फॉलोइंग बाहेर थांबलेले आहेत. <laughs> दादा काही बोलते तू, बोलतोय. चैन का मागा होती ना तुझी?
मग आई आमचं वांद.
दादाचं कसं वांदे? नाही नाही, असं कसं वांदे? चला आम्ही जेवतोय, मम्मी आणि मी मस्त. सर्व शेवटला आम्हाला जाणार, सर्व शेवटपर्यंत आम्ही जेवतोय.
आम्ही काय
ए पानल्यान का किती खर्च झाला पानल्यान?
नाही खर्च आला.
खरंच सांग.
मी बसूनच न दिला ना.
वहिनी बसून नाही दिला का? काय चांगला का चक्कर येईल, उलट्या होतील.
जेवल्यान आता पाळल्यान
असंच असतंय. दोन्ही नवरा काही कामाचं नाही. तुम्ही तुमच्या बायकांना का सांगता जेवल्या पानल्यान बसल्या उलट्या होतील का?
पैसे वाचतील ना येड्या, जरा डोका लावायचा, पैसे वाचतील.
पैसे वाचतील असं सांगा. ते मला शिकायला लागलं तर यांच्याकडून शिकून घ्यायला लागेल.
उलटी गेला तर आपलं काय जात, पण पैसे गेले तर खिसाला जरा.
बरोबर बरोबर बरोबर. बघला का, ऐकला का तुम्ही? ऐकला
दोघं पण बायकाला सहज येणं बनवतात.
सहज एरे बनवतात. मी बायका बनतान कसे एरे लागे तुम्ही.
त्याही नवऱ्याला याला बनवलं आम्ही. तुम्ही वागवा.
हुशार हुशार. चला आता आम्ही जेवून निघालोय.
दादा ये ना एक.
हे बघा भक्तीसाठीच स्पेशल. चला आपण इथं घेतले जोर आले आले हिनी.
नाही र.
भाऊ क पायलची नाही नाही तिसरी दुसरी आता.
तिसरी ना पायल ताई.
अच्छा हा तिसरी घेतली. मगाशी दोन घेतलेली तिने, पण आता ही तिसरी असू दे. मी
अयोध्येला गेलतास ना, खरा बोल. हा, खरा बोल.
कारण बोल आहे त्याला गेलता
नाही गाईस, तिने आता देखच.
आपण परत कधी भेटू, फोटो काढूया ग्रुप.
होय आहे हा सेम सेम वाटतं, फेसिंग छान वाटतं.
डुप्लिकेट बैल.
वारे
मी नाही तुम्ही एकच खाला गाईस, तिने एकच खाला आणि जेवढे काय खाला असेल ते केडीनी.
एकच कला. घे घे.
दार दुखतो ना माझी.
चलो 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 आता खाऊन घेऊया मस्तपैकी. आणि प्रतीक भाऊ चला,
खूप मजा आली, धमाल केली.
खूप मजा, खूप धमाल धमाल धमाल.
उद्या या सर्वांनी पुन्हा एकदा.
नक्की अजून. अरे तुम्ही का ठेवले?
ए, समोर बघा समोर.
चालेल, आम्ही आता घेतले आईस्क्रीम खायला आहे बघा, पोच पण देतोय. अरे बाबा हो हो नुसती ओव्हर घेतली.
थोडा आईस्क्रीम वर, आईस्क्रीम वर थोडा हे बघू.
अरे फील करताय.
चला भाऊ, स्वप्नील भाऊ भेटून खूप भारी वाटला.
बाय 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 कर,
अरे, आमच्या पण छोटीचा ब्लॉग आहे, मस्त बर्थडेचा ब्लॉग बनवला, बघितला मी स्वप्नीलच्या बोलल्यानंतर, आणि मस्त ब्लॉग बनवलाय.
बाय बाय कर, बाय बाय कर.
अंडे अंडे लगेगा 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 तो समजेगा. आने दे आने दे आने दे. चला चला बाबा, खूप भारी वाटला भेटून. भेटूया परत आपण उद्या. आहे ना सुटला रातचे फेरी होईल म्हणजे तुम्ही येईल दुपारचे.
उद्या
चालेल चालेल, चलो बाबा. केडी भाऊ बाय बाय बाय.
चल बाय, भेटू.
चल Sahil bro bye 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 bye. चला बाय bye bye वहिनी बाय.
Bye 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 bye.
चलो बाय अगदी बाय. चला बाय.
चला तर ही लोक आता निघतात आहे आणि मस्त मग आता पण मी पण निघतो. चला सहित bye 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 ताई, बाय पायल बाय. किती के साडी नाही के गोठले त्या सांग पहिला, के के गोठले नखा.
सारी सुटायला आली माझी. काय उचलले म्हणजे
अरे गोट <laughs> काय काय जमा केला तुम्ही?
नेल्स घेतलं,
तुमच्या इथे असं जमा करायला काय बोलतो, म्हणजे असं आपण बोलतो पिशवीन ककी भरला.
घेतलं घेतलं, गोला केलं,
हा गे गोला जे तुमचे गोला गेले.
गोला केलं.
<laughs>
यो इन्व्हिटेशन आहे, यो छोटीने कोणतरी मला लेटर दिलाय जो दरवेळी मला भेटतो.
अरे बापरे, फॅन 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 फॅन.
आणि यो चहा पिवायला मोठा कप घेतलाय, जग तयार.
तुला चहा आवडतं? चहा लवर आहे का कॉफी?
हा चहा चहा
अरे वा. तर बघा कोण बघत असेल ना, येणारा जो फ्युचरचा कोण असेल हजबंड, सांगायची गरज नाही, चहा बनवायला स्पेशल पाहिजे नाही का? <laughs>
चहा बनवणारा, भाकऱ्या बनवणारा, जेवण बनवणारा, सगळे भांडी बिंडी घासणारा.
मग तू का करशील नाचायला बघत?
नाही, मला कामाई जमत नाही, मी अगोदरच बोलन सासू पण नको.
चालेगा चलेगा, बाय. चला दादा बाय, धन्यवाद. खूप भारी झाला आपला फेस्टिवल आणि जेवणात तर उत्तमच सोय होती, एक नंबर.
Thank you, thank you.
आणि व्हेज तर मी खायला जाम भारी लागला, नॉनव्हेज तर भारीच भारी होता. चलो मम्मी बाय, भेटू.
बरं वाटलं भेटून.
नाही छान वाटलं मला पण, छान वाटलं. मी बघत असतो पण आपली कधी भेट झालीच नाही. तुम्ही पण बघा आणि मला माहित नव्हतं का तुम्ही मला बघता. तुम्ही जेव्हा टिक्काबद्दल बोलले तेव्हा समजलं का हा माझी मम्मी पण मला बघते. चला thank you, भेटू. मी तुम्हाला करतो कॉन्टॅक्ट. हा नंबर सेव्ह करा पहिला, ते केलेला आहे का?
केलेलं आहे.
अरे बापरे, मम्मीने नंबर बी सेव्ह करून मोकळी झाली. चलो बाय बाय बाय. आणि इथंच मी व्लॉग एंड करते मम्मीसोबतच. Bye, good night, sweet dream, take care. Video आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.